नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र.
आज दिनांक 26/6/2025.
तर बघूया आज कांद्याचा लाईव्ह बाजारभाव.
बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक 7712 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1651 रुपये, सर्वसाधारण दर 1375 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक 16,200 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2201 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळ कांदा आवक 12,663 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1911 रुपये, सर्वसाधारण दर 1580 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळ कांदा आवक 4393 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव आवक 16,525 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 2111 रुपये, सर्वसाधारण दर 1570 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक 3720 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1850 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळ कांदा आवक 500 क्विंटल, किमान दर 301 रुपये, कमाल दर 1530 रुपये, सर्वसाधारण दर 1419 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला आवक 8000 क्विंटल, किमान दर 372 रुपये, कमाल दर 1626 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल.